स्पर्धा परीक्षा म्हटलं की आत्मा मालिक माध्यमिक व उच्च माध्यमिक गुरुकुल या शाळेचं नाव राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. नुकताच RTSC परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून दरवर्षी दुसरी ते नववीसाठी घेतली जाणारी ही परीक्षा RTS परीक्षा ही एकमेव परीक्षा आहे ज्यामध्ये सामान्य ज्ञान हा विषय दुसरीपासूनच परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. या राज्यव्यापी परीक्षेमध्ये आत्मा मालिक माध्यमिक व उच्च माध्यमिक गुरुकुलाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं असून कुमार जाधव रितेश आप्पासाहेब हा विद्यार्थी राज्यामध्ये प्रथम आला असून त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. रोख पारितोषिक, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह त्याला प्राप्त झालंय. तसेच जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये प्रथम क्रमांक नहिरे मयंक संजय इयत्ता सातवी आणि जाधव रितेश आप्पासाहेब इयत्ता नववी यांना प्राप्त झाला. द्वितीय क्रमांक भोये तन्वीश सुधीर आणि वाळुंज प्रणव गिरीश यांना मिळाला असून तृतीय क्रमांक नलावडे श्रेयश नानासाहेब याने मिळवला. या सर्व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह प्राप्त झालाय. यशवंत विद्यार्थ्यांना शाळेचे प्राचार्य श्रीमान निरंजनजी डांगे सर यांचं मार्गदर्शन तसेच विशेष शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं असून अत्यंत मोठी कामगिरी या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आत्मा मालिकच्या विद्यार्थ्यांनी केली आहे. या यशवंत विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं असून त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.